मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नेमकी कोणासाठी? ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल. वयाची 21 वर्षे पूर्ण झालेल्या व 60 वर्षापर्यंतच्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार होता. मात्र आता ही वयोमर्यादा 65 वर्षांपर्यंत करण्यात आली आहे. तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नव्हता. परंतु ही जमिनीची अट आता शिथिल करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे: आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, मूळ निवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँकेचे पासबुक, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज फॉर्म. माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज कोठे करायचा? ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकांकडे नोंदणी करावी. शहरी भागातील महिलांनी वॉर्ड ऑफिसरकडे नोंदणी करावी. 1 जुलैपासून या योजनेला सुरुवात झाली असून 31 ऑगस्ट ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे.